शहादा तालुक्यातील गणोर येथील दिलीप दामू मोरे यांचा सुसरी नदीच्या पुराच्या पाण्यात बुडून मृत्यू झाला होता. त्यामुळे आमदार राजेश पाडवी यांनी मृत दिलीप मोरे यांच्या कुटुंबाला शासकीय मदतीचा 4 लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द केला. जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात सुसरी नदीच्या उगम क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पर्जन्यवृष्टी झाल्याने 6 जुलै रोजी नदीला पूर आला होता. या पुराच्या पाण्यात गणोर येथील दिलीप दामू मोरे यांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली. मोरे यांच्या पश्चात वडील, पत्नी, एक मुलगी व 2 मुले असा परिवार आहे. घरातील कर्त्या पुरुषाचा या दुर्दैवी घटनेत मृत्यू झाल्याने संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडले होते. यावेळी आमदार राजेश पाटील यांनी सदर कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन करीत शासकीय मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले होते. दरम्यान आमदारांच्या पाठपुराव्याने शासनाने नैसर्गिक आपत्ती निधीतून मयत मोरे यांच्या कुटुंबियांना 4 लाख रुपयांची मदत मंजूर केली. सदर मदतीचा धनादेश आमदार पाडवी यांच्या हस्ते 14 जुलै रोजी रविवारी मयताची पत्नी इजाबाई दिलीप मोरे, मुलगी रितिका दिलीप मोरे, मुलगा श्याम दिलीप मोरे, लखन दिलीप मोरे, वडील दामू आठ्या मोरे यांच्याकडे सुपूर्द केले. यावेळी नायब तहसीलदार शैलेंद्र गवते, विधानसभा प्रभारी नारायण ठाकरे, ग्रामपंचायत सदस्य संजय भामरे, माजी पंचायत समिती सदस्य लगान पावरा, भाजपा ज्येष्ठ कार्यकर्ते छोटू शिंदे, पिंपर्डा उपसरपंच घनश्याम मराठे, सरपंच राहुल रावताळे, नामदेव वळवी, प्रमोद भामरे, अर्जुन पावरा, माजी सरपंच विठ्ठल ठाकरे, गोपाल पावरा, प्रवीण वळवी आदी उपस्थित होते. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, शहादा.